नमस्कार, मी राजेंद्र मगर, दिव्यकृपा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. 12 जुलै 2025 रोजी हरेगाव मतमाऊली यात्रेच्या 9 शनिवारपैकी दुसरा शनिवार होता. खरं सांगायचं तर त्या दिवशी पावसाने जोरदार हजेरी लावली, त्यामुळे मतमाऊलीच्या पालखीची मिरवणूक रद्द करावी लागली. पण तरीही आपली भक्ती थांबली नाही. चर्चमध्येच नव्हेनाची भक्ती, जपमाळ आणि पवित्र मिसा मोठ्या उत्साहात आणि पवित्र वातावरणात पार पडला. मनमाड, कोपरगाव आणि कोळपेवाडी धर्मग्रामातील भाविकांनी सोबतच सर्व फादर्स, सिस्टर्स या सर्वांनी मिळून संपूर्ण भक्तीचं नियोजन खूप सुंदर पद्धतीने केलं होतं. पाऊस पाठवून देवपित्याने आपल्याला जणू आशीर्वादितच केलं आणि या निमित्ताने जिथे जिथे अजूनही पावसाची प्रतीक्षा आहे तिथेही मतमाऊलीच्या कृपेने चांगला पाऊस पडावा अशी आपण सर्वजण मिळून मतमाऊलीच्या मध्यस्थीने देवपित्याकडे प्रार्थना करूया. आमेन. या भक्ती आणि मिसाचा संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्या असल्यास शेअर करून कमेंटद्वारे आपल्या प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद.